नमस्कार सर्वांना, मी स्वाती पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज आपल्या सेल्फ लव्ह चॅलेंजचा दुसरा दिवस आहे. मला खात्री आहे तुम्ही डे 1ची प्रॅक्टिस नक्कीच प्रामाणिकपणे पूर्ण केली असणार. नसेल केली तरी आजपासून तुमचं चॅलेंज सुरू करा. तुमच्याकडे जेव्हा पण हे व्हिडिओ येतील तेव्हापासून तुम्ही डे 1 या फॉर्मॅटमध्येच तुमचं चॅलेंज फॉलो करा, तरच त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. रादर तो डिझाईनच तसा केला आहे. सो चला तर आपण आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज तुम्ही पेशंटच्या लेवलवरती जाऊन काम करणार आहात, कारण आपल्याला self healing किंवा selflove हे वरवर करायचं नाही आहे, तर ते खोलवर जाऊन जिथे जिथे नेगेटिव्ह इमोशन्स दडून बसलेले आहेत, दबून बसलेले आहेत, त्यांना वर काढायचं आहे. म्हणजेच त्यांना ॲड्रेस किंवा एक्नॉलेज करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक पेन आणि एका डायरीची गरज लागणार आहे. ही ॲक्टिव्हिटी किमान 1 ते 1.5 तासाची असणार आहे, त्यामुळे अगदी वेळही तसाच काढायचा आहे. बिलकुल घाई करायची नाही आहे, निवांत विचारपूर्वक हे काम करायचं आहे, कारण हे काम आपण इतर कोणासाठीही करत नसून फक्त आणि फक्त स्वतःसाठी करत आहोत. हे काम तुम्ही एकदा केलं ना की अगदी अर्धी लढाई जिंकलात म्हणून समजा. त्यासाठी तुम्ही सर्वात आधी शांत जागी बसा, जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही आणि तुम्ही स्वतःला विचार करायला निवांतपणे वेळ देऊ शकता, स्वच्छंदपणे विचार करू शकता. वाटल्यास चहा किंवा कॉफीचा मग घेऊन बसा. आता तुम्हाला तुमच्या डायरीमध्ये 5 ते 6 असे नकारात्मक भावनांवरती काम करायचं आहे जे आपल्या लाईफला खूप मेजरली इम्पॅक्ट करतात. आधी मी तुम्हाला हे इमोशन्स सांगते, ते तुम्ही नोट डाऊन केले तरी चालणार आहेत. एक आहे भीती, दुसरं आहे असुरक्षितता, तिसरं आहे उणीव, चौथा आहे राग किंवा तिरस्कार, पाचवा आहे गिल्ट, आत्मग्लानी, 6 आहे ट्रॉमा किंवा आघात. आता तुमच्या डायरीमध्ये यांपैकी एक एक इमोशन्स घेऊन त्याबद्दल किमान 25 ते 30 गोष्टी लिहायच्या आहेत विचारपूर्वक, ज्या तुम्हाला ॲक्च्युली वाटतात. लिहिताना एक पॅटर्न फॉलो करायचा आहे. उदाहरणार्थ, हो मला वाटते भीती चुकीचा माणूस निवडण्याची. Yes, I am fearful about choosing wrong person. किंवा वाटते मला असुरक्षितता पैशांविषयी. या फॉर्मॅटमध्येच लिहायचं आहे. जर तुम्ही असं लिहिताल तेव्हा तुम्ही त्या इमोशनला ॲक्च्युली ॲड्रेस करताल आणि ॲक्सेप्टन्स पण देताल.
औषध घेण्यापूर्वी आधी आपल्याला हे ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे की नक्की मला कुठे दुखत आहे, तरच योग्य ते औषध घेऊन आपण बरे होऊ शकतो, हो की नाही? अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक इमोशन्सवर विचार करून किमान 25 ते 30 गोष्टी लिहायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्यामधील नेगेटिव्ह इमोशनची तीव्रता कळेल. अगदी तुम्ही झुरळाच्या भीती वाटण्यापासून पुढे मोठ्या गोष्टींपर्यंत नोंद करू शकता. नंतर या इमोशन्सला तुम्हीच मोजायचं आहे 1 ते 10च्या रेंजमध्ये. याने तुम्हाला कळणार आहे पेशींच्या लेवलवरती कोणता इमोशन्स सर्वात जास्त डीप आहे, खोलवर रुजलेला आहे. आता हा विचार नाही करायचा की या इमोशनचा उगम म्हणजे सोर्स काय होता, ते आपण उद्याच्या डे 3च्या प्रॅक्टिसमध्ये बघणारच आहोत. आज फक्त मान्य करा, ॲक्सेप्ट करा. ही प्रॅक्टिस थोडी जास्त इंटेन्स आहे, त्यामुळे काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणे करा, तरच मुळापासून हील व्हायला मदत होईल आणि selflove परमनंट मिळेल. कदाचित ही प्रॅक्टिस करताना खूप त्रास होईल, रडू येईल, पण हे सगळं होऊ देत, तरच तुम्ही हलके लाईट होताल, कारण हा एक प्रोसेसचा पार्ट आहे. आपणा सर्वांना सुरवंटापासून फुलपाखरू होण्याची प्रोसेस माहीतच आहे. अगदी त्याचप्रमाणे जर आपल्याला स्वतःवरती निरपेक्षपणे selflove करायचं असेल, प्रेम करायचं असेल, तर आधी आपल्यामध्ये जे काही नेगेटिव्ह इमोशन्स आहे त्याला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे, त्यांना सरेंडर होता आलं पाहिजे आणि नंतरच आपण त्याच्यावरती हीलिंग देऊ शकतो. सो आजची ही प्रॅक्टिस नक्की करून पहा, स्वतःला सरेंडर व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये Day 2 completed असे लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला ज्या ज्या लोकांना गरज वाटते अशा सर्वांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्याने त्यांनाही मदत होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. लवकरच भेटूयात selflove डे 3साठी. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या, स्वतःवरती खूप खूप भरभरून प्रेम करा आणि आनंदी राहा.